नमस्कार शिक्षक मित्रांनो, शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण 2.0 याच्यामध्ये आपण समग्र प्रगतीपत्रक याचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे. या समग्र प्रगतीपत्रकाला HPC असे म्हणतात. H म्हणजे हॉलिस्टिक, P म्हणजे प्रोग्रेस आणि C म्हणजे कार्ड. या समग्र प्रगतीपत्रकामध्ये आपल्याला या घटकांचा विचार करायचा आहे. त्याच्यामध्ये शारीरिक घटक असेल विद्यार्थ्यांचे, बौद्धिक, भावनिक, आध्यात्मिक, नैतिक, सांस्कृतिक व कलात्मक, पर्यावरणीय जागरूकता हा जो विकास आहे त्याच्यामध्ये शारीरिक विकास विद्यार्थ्याचा, बौद्धिक विकास, भावनिक विकास, आध्यात्मिक विकास, नैतिक विकास, सांस्कृतिक विकास, कलात्मक आणि पर्यावरणीय जागरूकता या संबंधी घटकांचा हे समग्र प्रगतीपत्रक आपल्याला भरताना या घटकांचा प्रामुख्याने विचार करायचा आहे. तसेच अभ्यासक्रमाची जी ध्येय आहे, कृती उपक्रम जे आहे त्यांचे मूल्यांकन आपल्याला करायचे आहे. तसेच जी रुब्रिक प्रणाली आहे त्याचाही उपयोग करायचा आहे. विद्यार्थ्यांच्या ज्या क्षमता आहे त्या क्षमतांच्या कामगिरीचे स्तर आपल्याला ठरवायचे आहेत. याच्यामध्ये जाणीव जागृती असेल, संवेदनशीलता असेल, सर्जनशीलता असेल, या घटकांचा प्रामुख्याने आपल्याला विचार करायचा आहे. आणि क्षमता कामगिरीचे जे स्तर आहेत ते ठरवताना आपल्याला त्याच्यामध्ये प्रवाह, पर्वत आणि आकाश याच्यामध्ये त्या कामगिरीचे जे स्तर आहे त्याची आपल्याला विभागणी करायची आहे. तसेच शिक्षकांचा प्रतिसाद किंवा विद्यार्थ्यांनी, बालकांनी आपले स्वतःचे स्वयंमूल्यांकन करायचे आहेत. तसेच आपला जो मित्र असेल त्याचे पण सहाध्यायी, त्याला म्हणतात सहाध्यायी मूल्यांकन. बालकांनी आपल्या मित्र जो आहे त्याचेही आपल्याला त्याने मूल्यांकन करायचे आहेत. याच्यामध्ये पालकांचा जो प्रतिसाद आहे किंवा पालकांचे जे निरीक्षण आहे त्याचीही नोंद आपल्याला या समग्र प्रगतीपत्रक भरताना घ्यायचे आहे. अध्ययनाची मानके आपल्याला निश्चित करायची आहे आणि शैक्षणिक वर्षामध्ये एकंदर प्रगतीचा जो सारांश आहे तो आपल्याला या समग्र प्रगतीपत्रकामध्ये नोंदवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला या HPC म्हणजे समग्र प्रगतीपत्रकामध्ये या सर्व घटकांचा प्रामुख्याने विचार करायचा आहे. मी याची थोडक्यात आपल्याला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष समग्र जे प्रगतीपत्रक आहे त्याचा सविस्तरपणे प्रत्येक घटकाचा आढावा घेत सविस्तर अशा प्रकारचा व्हिडिओ पुढे बनवणार आहोत. हे आपण थोडक्यात सांगण्याचा एक सारांश सांगण्याचा थोडक्या शब्दामध्ये प्रयत्न केला. शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षणामध्ये आपण HPC हे नवीन जे आलेलं आहे समग्र प्रगतीपत्रक, निश्चितच याचा अभ्यास केलेला असेल. धन्यवाद.